नमस्कार, मी शीतल तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. तर गव्हाचा सांजा म्हणजेच आमच्या इकडं सांजा म्हणतात, आता तुमच्या इकडं काय म्हणतात त्याला माहीत नाही. तर मी या सांज्याची बनवणार आहे खीर. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतले, एक वाटी गूळ, त्याच वाटीने एक वाटी सांजा घेतला आहे आणि सुंठ, सोप, विलायची पावडर घेतली आहे. तर चला तर बनवूया. मी इथं कढई गरम करायला ठेवली होती आणि त्यामध्ये टाकून घेतले 2 चमचे तूप. छोटे चमचे आहेत, तुम्हाला थोडंसंच दिसत असेल. तर त्यामध्ये आपण सांजा टाकून घ्यायचा. सांजा टाकल्यानंतर त्याला असा लालसर होईपर्यंत एकदम कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर त्याचा वास चेंज होईल, एकदम छान असा खमंग वास येईल. मग समजायचं की आपला सांजा भाजलेला आहे. तर बघू शकता आता मी छान असा भाजून घेतला आहे. आता सांजा भाजून झाला आहे आपला आणि मी आता इथं गुळाचं पाणी अगोदर करून घेते. तर पाण्याचं मेजरमेंट कसं घेतलं आहे, तर ज्या वाटीनं आपण सांजा घेतला होता त्याच वाटीनं 5 वाट्या मी पाणी घेतलं होतं. तर पाणी का अगोदर करून घ्यायचं, तर गुळामध्ये घाण वगैरे असते, त्यामुळं मी पाणी गूळ विरघळून घेतला आणि ते पाणी नंतर गाळून घेतले. तर पाणी गरमच होतं, त्यामध्ये मी टाकून घेतली सुंठ, सोप, विलायचीची पावडर आणि नंतर टाकून घेतलं काजू बदामाचे तुकडे. ते चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं, चांगलं उकळी येऊ द्यायची. बघू शकता आता तुम्ही पाणी आपलं उकळायला लागलेलं आहे. उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आपण भाजलेला सांजा. बघू शकता आता मी इथं भाजलेला सांजा टाकून घेत आहे. पाणी उकळल्यानंतरच टाकायचा, थंड ह्याच्यामध्ये टाकलं तर लवकर शिजत नाही, उकळलेल्या पाण्यामध्ये टाकला तर पटकन शिजतो, कारण शिजायला अगोदरच ह्याला वेळ लागतो थोडा, 10 ते 15 मिनिटाच्या वरती लागते, टोटली 20 मिनटं लागतात शिजेपर्यंत. तर थोडा शिजवताना आपण पातळ असा शिजवून घ्यायचा आणि मग थंड झाल्यानंतर तो परत घट्ट होतो. तर मी शिजत आल्यानंतर ह्यामध्ये एक छोटी वाटी खोबरं खिसून टाकलेलं होतं. आता माझ्याकडे इथं ओलं नव्हतं तर मी वाळलं खोबरं खिसून टाकलं होतं. आणि शिजल्यानंतर सगळ्यात लास्टला 2 ते 3 चमचे तूप, तुम्हाला जेवढं आवडत असेल किंवा आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर मी इथं तूप टाकून घेतलं आहे. खीर आपली शिजून तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि पौष्टिक आणि हेल्दी आहे ही सुद्धा रेसिपी माझी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण माझा चॅनल अजून मॉनिटाईज झालेला नाही. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा, मजेत रहा.